नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती विशेष दत्त प्रभूचं अगदी धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग. हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग. भगवे निशान शिखराला, गादी शोभे महंताला, भगवे निशान शिखराला, गादी शोभे महंताला, गादी शोभे महंताला. हिरवा गड हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग. दत्त शिखरी महंत यात्रा भरली अनंत, दत्त शिखरी महंत यात्रा भरली अनंत. हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग. दत्त दत्त नाम गोड यात्रा नेई सामावून, दत्त दत्त नाम गोड यात्रा नेई सामावून. हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग. दत्त शिखराचा राजा तया नमस्कार माझा, दत्त शिखराचा राजा पहिला नमस्कार माझा. हिरवा गड हिरवा गड हिरवा शिखर भारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग, दत्त प्रभूची निघाली बघा स्वारी ग. धन्यवाद.